मी प्रथमतः माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं अभिनंदन करेल की चार दिवसापूर्वी जी घटना घडली ते अगदी सामान्य कुटुंबातील दोन युवक होते, आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत होते, परंतु त्यांचा जीव किंवा शिर्डीतील प्रत्येकाचा जीव किती महत्त्वाचा आहे या दृष्टीनं त्यांनी सर्व ग्रामस्थांना आणि प्रशासनाला विश्वासात घेऊन आणि वेगवेगळ्या प्रकारची पावलं उचलली आणि त्याचाच परी त्याचाच त्या गोष्टी तडीस नेण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन आणि ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. ग्रामसभा ही कशासाठी आहे तर ग्रामसभा ही शिर्डीत चाललेल्या आहे वेगवेगळ्या प्रकारातून वेगवेगळ्या माध्यमातून शिर्डीमध्ये जे गुंड प्रवृत्तीचे लोक शिर्डीमध्ये शिरकाव करत आहे या लोकांना पायबंदी करण्यासाठी किंवा यांना आपण थांबवण्यासाठी थोपवण्यासाठी हा ग्रामसभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अगदी आत्ताच काल आजचंच उदाहरण तुम्ही घ्याल तर शिर्डीमध्ये अवैध वाहतूक करणारे ब्याऐंशी लोकांवरती कारवाई केली, त्यापैकी बत्तीस लोकांवरती गुन्हेगारीचे गुन्हेगारीचे खटले त्यांच्यावरती दाखल आणि ते चालू आहे. अशा प्रवृत्तीचे लोक आज या ठिकाणी येत आहे आणि हे आजपर्यंत कोणाच्या निदर्शनास आलं नव्हतं, परंतु नामदार साहेबांनी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी पोलीस प्रशासनाला आदेश करून ज्या काही कारवाईचं हे सगळं चालू आहे त्याच्यामधून आता ह्या एक एक गोष्टी बाहेर येत आहेत. तसेच हात विक्रेत्यामध्ये परप्रांतातून येणारे अनेक लोक आहे जे शिर्डीमध्ये येतात, तिकड त्यांच्या गाव गावाकरती काही चुकीचे कामं करून शिर्डीमध्ये आश्रयाला येतात आणि ती लोक शिर्डीमध्ये भाडोत्री खोल्या घेऊन राहतात आणि जो माणूस शिर्डीतला त्यांना भाडोत्री खोली देतो त्याच्याकडून कुठल्याही प्रकारचा पुरावा घेत नाही किंवा त्याच्या त्याच्या गावचं कोणतंही क्रिमिनल रेकॉर्ड ते तपासून बघत नाही आणि या लोकांना शिर्डीमध्ये निर्भयपणे वावरण्याची एक संधी या ठिकाणी एका प्रकारे शिर्डीचा माणूसच उपलब्ध करून देतो. तर या सगळ्या गोष्टीला कायमस्वरूपी पायबंदी व्हावी किंवा हा विषय थांबावा यासाठी या ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी व गावच्या एकोप्यासाठी आज शिर्डी ग्रामस्थांनी जो दहा तारखेला ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे यासाठी प्रत्येकाने आपल्या व्यवसायासाठी, आपल्या मुलाच्या, आपल्या परिवाराच्या सुरक्षेसाठी सर्वांनी, महिला भगिनींनी, पुरुषांनी, लहान मुलांनी, सर्वांनी या ठिकाणी हिरो मोठ्या संख्येने सहभागी व्हावा. कारण की या ग्रामसभेचं ज्या दिवशी आम्ही नियोजन केलं त्या दिवसापासून आजपर्यंत आपण बघत असाल शिर्डी शहरामध्ये अगदी कडक कारवाई चालू आहे. याच्यामध्ये निश्चितच स्थानिक काही लोकांना याचा त्रास होत असेल, परंतु हा त्रास नसून ही एक शिस्त आहे. या शिस्तीमध्ये फक्त ग्रा ग्रा गावातील ग्रामस्थ जे आहे, जो स्थानिक या ठिकाणी व्यवसाय करणारा लहान मोठा व्यापारी आहे, स्थानिक हातविक्रेता आहे, त्यांच्या सुरक्षेसाठी आहे. आज शिर्डी गावामध्ये स्थानिक असलेले दहा लोक तर बाहेरून येणारे, परप्रांतातून येणारे तीस लोक आहे. हा खूप मोठा ताफा होते आणि हीच लोक सर्व गुंड प्रवृत्तीचे. आज शिर्डीमध्ये अवैध वाहतूक करणारे किमान पाचशे गाड्या आहे फोर व्हीलर ज्या शनी शिंगणापूर किंवा नाशिक साईडचे, औरंगाबाद साईडला जातात आणि या पाचशे गाड्यावरती असलेले किमान चारशे ड्रायव्हर हे पर जिल्ह्यातून आले, ज्यांची पार्श्वभूमी अगदी गुन्हेगारीची आहे. त्या लोकांचं कुठल्याही या ठिकाणी पुरावा नाही, त्यांचं काही बॅकग्राऊंड माहिती नाही आणि हे लोक शिर्डीमध्ये येतात, एक शनी शिंगणापूरची ट्रिप करून येतात किंवा नाशिकचे ट्रिप करून येतात आणि दिवसभर शिर्डीमध्ये दारू पिऊन आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन चुकीची कामं करतात. या सर्व लोकांना पायबंदी घालण्यासाठी आज सर्व ग्रामस्थांनी या ग्रामसभेचं नियोजन केलेलं आहे. म्हणून मी प्र शिर्डीतील प्रत्येक घटकाला, प्रत्येक प्रवर्गातील माणसाला विनंती करतो की आपल्या परिवारासह या ग्रामसभेमध्ये सहभागी व्हा, कारण की ही ग्रामसभा तुमच्या भविष्याचं, तुमच्या उदरनिर्वाहाचं, तुमच्या भविष्याची सुरक्षा करणारी ग्रामसभा ठरणार आहे. त्यासाठी सर्वांनी या ग्रामसभेमध्ये सहभागी व्हावं.